आता तर गुढीपाडवा आहे, माझी मेहंदी आहे, म्हणजे काय लेवलचं.
मला
किरण गायकवाड नेहमी सांगतो, घोडा बनके काम कर. खूप जास्त मैत्री मी नाही करायला जाते कोणासोबत. खरं जर मी आता शरयूची खूप मस्त मैत्रीण आहे आणि मला पारूसोबत वाईट वागायचं तर मला कुठेतरी ना एव्हरी सीन, एव्हरी एपिसोड मला नवीन कपडे असतात, त्यामुळे मी भलतीच खुश असते.
मला असं होतं की मला माझी मम्मी
मी म्हणते की तू प्लीज रस्त्यावरून फिरताना तोंडाला बांधून फिर, कारण कोणीतरी येऊन मुस्काडेल तुला. इव्हेंट्समध्ये गेल्यावर तर लोक खेचतात वगैरे रागा लेवलला लाचार ह्युमन्स बिलकुल, की जे सहन करतात आणि ते सहन करतात आणि रडतात, मेरे से ना हो पाएगा.
कोणी
मारलेलं आहे माझ्या घरातले मला मवाली गुंडा म्हणतात. हो हो, कारण माझ्या घरात खूप शांत. एकाला बांबूने मारलंय, एकाला मी मुस्काडलंय, असं बरंच माझी भांडणं होत असतात.
मुलगा
पूर्वा प्रेमाला घाबरते आणि आत्ता खरं प्रेम नाही बघायला नाही पडायचं मला कोणाच्या, आणि जर पडले तर
प्रेमात मिळेल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi चस्कावरच. सध्या आता आली आहे आम्ही साताऱ्यात पारू या सेटवरती आणि पारू या सेटमधली सगळ्यांचीच लाडकी नाही आहे, <laughs> जी लाडकी अजिबात नाही आहे, <laughs> जिला सगळ्यांना सगळ्यांना त्रास द्यायला आवडतो अशी एक मुलगी म्हणजे दिशा.
thank you, thank you, reality check. <laughs>
आणि खरं तर खूप गोड मुलगी म्हणजे पूर्वा <laughs> माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त नाही आहे actually, I am down with viral आत्ता, पण इन जनरल छान आहे.
<laughs> हां, येस, नक्कीच छान आहे. बरं, दिशाने जादू केली आहे तिच्या क्रुएलनेसने <laughs> खूप चांगल्या प्रकारे आणि मालिकेत तिला खूप म्हणजे काय म्हणतात तशा छान छान कमेंट्स येत आहेत, <laughs> निगेटिव्ह कमेंट्स येत आहेत छान छान. सगळ्या एन्जॉय करते आता पूर्वा या सगळ्या गोष्टी आणि आता एक्सेप्ट करायला झाली आहे, कारण पूर्वाने इतक्या निगेटिव्ह भूमिका केल्यात आणि त्यातल्या त्यात ही म्हणायची तर टॉप नॉच निगेटिव्ह भूमिका आहे.
हो हो,
कसं बघतेस जेव्हा ही इतकी तीव्र गतीची भूमिका येते तुझ्याकडे आणि असे सीन्स लिहून येतात ज्यात अक्षरशः खूप घाण वागायचंय हा शब्द आहे, कसं वाटतं? <laughs> खरं सांगायचंय तुला.
एकतर इमोशन्स ऑफ करायचे ऑनसेट आलं की. आणि मी जसं म्हणाले की खूप जास्त मैत्री मी नाही करायला जाते कोणासोबत, खरंच. बाकी आम्ही खूप छान आहोत, पण आम्ही खूप कमी बोलतो. मी आणि श्रुतकीर्ती मस्त मैत्रिणी आहोत, मी आणि मुग्धा ते मस्त मैत्रिणी आहोत, because मला त्यांच्याशी जास्त बोलताना पण काही वाटत नाही, कारण मला तो मूड कुठे चेंज नाही करायचा आहे. मला एनिवे फेक छान छान अहिल्यादेवीसमोर वागायचंच आहे, मला छान दामिनीसमोर वागायचंच आहे. पण जर मी आत्ता शरयूची खूप मस्त मैत्रीण आहे आणि मला पारूसोबत वाईट वागायचं तर मला कुठेतरी ना ते असं होतं की यार इतकं वाईट का लिहून आलंय. पण otherwise we live here like a family. पण इमोशन्स ऑफ करायचे हे मी ठरवलं आणि कामावर फोकस करून मला किरण गायकवाड नेहमी सांगतो, घोडा बनके काम करणे का. सो दिशासाठी जे जे नेसेसरी आयुष्यात ते मी करते, बाकी मी काही गोष्टींकडे लक्ष नाही देत.
दिशाने तिची दिशा पकडली आहे <laughs> आणि त्या दिशेने ती तीव्र गतीने धावते आणि आता साखरपुडा वगैरे होणार आहे.
हो हो हो.
काय ठरलंय का नेल आर्ट कोणतं करायचं?
<laughs> मी आत्ताच रिसेंटली चेंज करून आली आहे माझ्या मेहंदी सिक्वेन्ससाठी, because ते आता दिसणार आहेत ना छान.
त्यामुळे आणि मी एव्हरी मंथ मी चेंज करत असते. त्याच्यामध्ये आधी जर वेळ मिळाला तर मी त्यातही चेंज करून टाकते, because I love doing nails.
हां. मग ही गरज पूर्वाची आहे की दिशाची आहे?
ही ॲक्च्युली गरज पूर्वाची पण आहे, पण दिशा पण अशीच आहे, हाय मेंटेनन्स आणि अशी जरा फॅन्सी, त्यामुळे दोन्हीकडे ते चालून जातं मला.
ओ. नक्कीच, कारण तुझे आउटफिट्स, तुझे पूर्ण लुक्स, एकंदरीत ज्वेलरी वगैरे हे सगळं खूप छान असतं आणि मेंटेन असतं आणि हे सगळं कॅरी करून जेव्हा तू फिरतेस सेटवरती, काय वाटतं तुला? कारण सेट खूपच सुंदर आहे हा.
एकतर माझे ड्रेसेस असतात खूप सॉर्टेड, कुर्तेज वगैरे असतात आणि मला एव्हरी सीन, एव्हरी एपिसोड मला नवीन कपडे असतात, त्यामुळे मी भलतीच खुश असते. एव्हरी एपिसोड नवीन कपडे, नवीन हेअर, त्यामुळे छान मस्त वाटतं मला खूप. आणि इकडे तिकडे बागडताना म्हणजे माझ्या डोक्यात तेच असतं की आता कुठलं रील करायचंय आणि कुठला कोपरा पकडायचा आहे. छान असते मी, मस्त असते.
बरं, या रीलच्या नादात एखादा कोपरा सुटलाय का करायचा? की कारण
हो, आता मी माझ्या लेटेस्ट ह्याच्यात तो स्विमिंग पूल यूज करून झालाय, इकडचं राहिलंय आणि हे लोकेशन राहिलंय थोडं वरती मी झालंय करून फोटोशूट, रील सगळं.
हां. म्हणजे सगळ्या जागा तिने सेटवरच्या वापरल्यात, कारण इतका सेट छान आहे. साताऱ्याशी तुझं खूप जुनं नातं आहे. साताऱ्यातली लोकं तुला ओळखतात खरं तर. काय लोकांना जेव्हा भेटतेस आणि खरं ऑन तू जेव्हा पूर्वा म्हणून जातेस, पूर्वा म्हणून बाहेर पडतेस, लोकांकडून मिळणाऱ्या त्या रिॲक्शन्स, भीती वाटते का कधी तुला पूर्वा?
मला माझी मम्मी म्हणते की तू प्लीज रस्त्यावरून फिरताना तोंडाला बांधून फिर, कारण कोणीतरी येऊन मुस्काडेल तुला. इव्हेंट्समध्ये गेल्यावर तर लोकं खेचतात वगैरे रागात, जे की पारूला खूप गोड वागवतील, मला कुचक्यासारखं वागवणार किंवा कमी अटेन्शन असतं की हां हिचं कुचकीच आहे, हिचं काय वगैरे असं. पण ठीक आहे, मी फार इथे बाहेर नाही पडत आहे, मी हिंमत नाही करत आहे ती अजिबात. आणि माझा असा प्रॉब्लेम होतो की मी जशी स्क्रीनवर दिसते, off screen I look different.
हम्म.
मी प्रत्येक लुकमध्ये वेगवेगळी दिसते, त्यामुळे माझा जो वेस्टर्न अवतार असतो इन जनरल तो वेगळाच असतो काहीतरी.
हम्म. हम्म.
त्यामुळे लोकांना बाय the time त्यांना रिअलाईज होतं की ही तीच आहे, तोपर्यंत मी निघून गेलेली असते. ते एक मस्त आहे.
ते एक मस्त आहे, कारण त्याच्यामुळे थोडी थोडी वाचतेस ना तू, त्याच्यामुळे नक्कीच.
हो, वाचते मी.
दुसरी गोष्ट म्हणजे मालिकेत इतके छान छान कलाकार आहेतच. तू आता म्हणालीस की तितकीशी मैत्री तुझ्या कॅरेक्टरमुळे नाहीच करतायत, पण जर खरं तर पूर्वाला कधी पॉझिटिव्ह कॅरेक्टर अप्रोच झालं, तुला खरंच करायला आवडेल का?
मला खूप आवडेल, कोणाला नाही आवडत पॉझिटिव्ह दिसायला, वागायला, पण त्या कॅरेक्टरमध्ये तितका खमकेपणा असला पाहिजे आणि त्या कॅरेक्टरचा काहीतरी एक से असला पाहिजे. मला नाही आवडत पर्सनल लेवलला लाचार ह्युमन्स बिलकुल, की जे सहन करतात, कोणी कसंही वागतं आणि ते सहन करतात आणि रडतात, मेरे से ना हो पाएगा. काही झालं की प्लीज नाही. मी ओरिजिनलीच तशी आहे की मला ए केलं की मी तू करते, मी मुस्काडात लावून निघून येते. तर मला प्ले करताना पण तसंच कॅरेक्टर लागेल जे पॉझिटिव्ह आहे पण इन अ गुड वे. म्हणजे आता जर पोलीस ओलीस आहे ती किंवा आर्मीवाली आहे किंवा काहीतरी तसं आहे, हां, तसं काहीतरी पॉझिटिव्ह मी करू शकते.
धाकड धाकड.
Otherwise I love playing negative roles, I love it.
बरं, धाकड गर्ल म्हणालीस, खऱ्या आयुष्यात कधी असं धाकडगिरी केली आहेस कोणाला, खरंच मारली आहेस काही एखादा सीन?
हो, खूपदा खूपदा मी खूपदा मारलेलं आहे. माझ्या घरातले मला मवाली गुंडा म्हणतात. हो, कारण माझ्या घरात खूप शांत आहेत सगळे आणि त्यांचं असं होतं की कोण आहे मवाली आमच्या घरात, because मी एका मुलाला बांबूने मारलंय, एकाला मी मुस्काडलंय, असं बरंच माझी भांडणं होत असतात. मी ऐकून नाही घेत बिलकुल. But at the same time I am the most loving, caring, sensitive मुलगी. असे माझे दोन बाजू आहेत.
पोल अपार्ट. <laughs>
त्यामुळे मी म्हटलं ना, I am a very tricky girl. Tolerating me आणि handling me is not an easy job at all.
Yes, तर ही अशी आहे पूर्वा. <laughs> दिशाला तर तुम्ही बघताच आहात आणि मालिकेतला जो काही ट्विस्ट बघायला मिळणार आहे, बरं काय येता ट्विस्ट काय बघायला मिळणार आहे?
ॲक्च्युली आमच्या प्रत्येक एपिसोडमध्ये काहीतरी ट्विस्ट असतो. आम्ही मंदिरात गेलोय, ट्विस्ट. आम्ही जेवण करतोय, ट्विस्ट. आता तर गुढीपाडवा आहे, माझी मेहंदी आहे, म्हणजे काय लेवलचा ट्विस्ट असेल you can think. पण तुम्ही बघा, बघितल्यानंतर जास्त कळेल, कारण खरंच खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत आणि मला खूप कौतुक वाटतं आमच्या रायटरचं, आमच्या पूर्ण क्रिएटिव्ह टीमचं. नवीन नवीन गोष्टी अशा सुचतात कशा, कारण every time, every episode, every सीनमध्ये काहीतरी नवीन घडत असतं आणि इंटरेस्टिंग घडत असतं.
इंटरेस्टिंग घडत असतं.
त्यामुळे मज्जा येते आम्हाला काम करायला, तुम्हाला पण मज्जा येईल बघायला, तर प्लीज बघा.
येस, शेवटी जाता जाता एकच प्रश्न विचारायचा होता, तो मी अहिल्यादेवींना पण विचारला नाही, तर तुला पण विचारायचा आहे की पूर्वा कशाला घाबरते, पूर्वा कोणत्या गोष्टीला घाबरते? कारण पूर्वा इथे फक्त दिशा कोणालाच घाबरत नाहीये, कशालाच घाबरत नाहीये, पण कशाला घाबरते पूर्वा?
पूर्वा प्रेमाला घाबरते.
वा.
<laughs> Because in love we expect too much, we tolerate too much आणि भरपूर गोष्टी असतात. It is a very deep thing आणि आत्ता खरं प्रेम नाही बघायला मिळत. Genuinely people are very needy. आत्ताच्या ह्याच्यात तर नाही मिळत आहे मला. The thing which I had, I had it. पण आता मी घाबरते खरंच की मी प्रेमात नाही पडायचं आहे मला कोणाच्या, आणि जर पडले तर मला माहिती नाही आहे मी किती ते सर्वाईव्ह करू शकेन.
सो असे आहे आमची पूर्वा दुसऱ्या बाजूला, कारण ती <laughs> so thank you so much आणि अशीच मस्तपैकी राहा आणि अशा छान छान निगेटिव्ह भूमिका करत राहा.
<laughs> Thank you. येस, मला आवडेल. <laughs> Thank you.
Thank you.